We have all gathered here to pray for our candidate of ZP, Sholing Bab Goekar and ZP Anjuna of Narayan Mahamandrekar. We are all gathered here to pray to give them good strength and bless them with your strength to carry on the good work, what they are doing and what is always good in your sight lord we are all gathered here to pray for your special strength and courage as we start our campaign today in this surely constituency you guide and protect us be our guide and our savior and thank and praise you lord for everything what you do for us today and always our Father in heaven, holy be your name. Your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are the, the monks, and blessed is the fruit of your womb, Jesus. Mother of good health, pray for us. Here. फर्स्ट ऑफ ऑल आय वूड लाईक टू वीश ऑल माय गोवन्स अ हॅप्पी फिस्ट आयज आमचा वडा संत सेंट फ्रान्सिस जेव्हियरचे फेस्त आणि या फेस्ताच्या निमित्तान सगल्या आमच्या गोयकारां शुभेच्छा आयच्या दिसा आम्ही सातेरी देवीच्या हा सातेरी देवीक नमन करून आज आम्ही ऑफिशियली ही कॅम्पेन बी जे पी कॅम्पेन ऑफ झेड पी इलेक्शन चालू करतात आणि आमच्या स्वाळामध्ये आमचो न्युली डिक्लेर्ड कॅन्डिडेट ऑफ बी जे पी शिवली बाब महेश गोयकर आमचे तिनुय गावचे सरपंच बाय हलमलकर uh, सरपंच ऑफ ऑशेल एंड ऑल हर वॉर्ड मेंबर्स आमचे सोडियाचे सरपंच बाय दीपा एंड ऑल हर वॉर्ड मेंबर्स अलोंग विथ द डेप्युटी सरपंच बाब निलू आमचं अमीत सरपंच ऑफ मान्ना विथ ऑल हर वॉर्ड मेंबर्स वीथ ऑल हीज वॉर्ड मेंबर्स आणि आमचं अध्यक्ष बी जे पी मंडल शिवली बाब मोहित आमचं युवा मोर्चा अध्यक्ष बाब विनय प्रभारी बाब आसनोडकर सगळे ग्रामस्थ आमचं व्हायस प्रेसिडेंट बाब अमर आमचं बाब सूरज हा हेडमास्टर आमचं बाब दिगंबर हा नॉर्थ गोवा ऑफिशल ऑफ बी जे पी आणि सगळे ग्रामर्स प्रेजंट युअर ऑल माय सपोर्टर्स माय फ्रेंड्स आणि प्रेस मिडिया ओळी खोशी भोगली की काल दोन आमचे कॅन्डिडेट दोन डिक्लेर केले बाब आम नारायण मांद्रेकर फ्रॉम अंजुना आणि अंजुनाक आम्हाला तीन गाव लागतात वेल्ला काणका आसगाव आणि अंजुना आणि बाब महेश गोयकर फ्रॉम शिवोली जेडपी Uh, आमका शोली चार गाव लागतात शोली मार्ना शोली ओशेल सो, शोली सोडिया आणि कामुर्ली कामुर्लेचा सरपंच आय येना किया त्यांची मिटींग uh, थोस लाई ला, ला, ला आमदारां ही इज देर अस टू बाब आमच्या सगळ्या शिवोलकारांक आणि अंजुना सगळे माझ्या वोटर वॉटरांक uh, शिवली कॉन्स्टिट्युंसी एकूच रिक्वेस्ट करता की वीस तारखेर ज मतदान जातले वोटिंग जातले यू ऑल ऑल हॅव सीन द वर्क्स डन अंडर द एबल लीडरशिप ऑफ अ प्राम मिनिस्टर प्रायम मिनिस्टर आमच्या सेंटरात कितले बरे काम करतात चीफ मिनिस्टर आमच्या स्टेटात कितले काम करतात आणि आमदार म्हणून आम्ही या कॉन्स्टिट्युंसीत कितले काम पासून केला ते त्याची पावती, पावती बाब महेश गोवेकरां आणि बाब नारायण मांद्रेकरांक मागतात अँड आय एम शुअर दे बोथ विल वीन बट वी वी वॉन्ट टू वीन वीथ द हायस्ट इन मार्जिन अँड आय रिक्वेस्ट सगळे आमच्या हांगा भाव ग्रामस्थ ते थिंक ऑफ युअर सेल्फ टू बी द कॅन्डिडेट आपण कॅन्डिडेट म्हणून चिंतून सगळ्यांक हांगा आहात इतले तुझे फ्रेंड इन शिओली कॉन्स्टिट्युएंसी फोन मारात आणि सांगत की वीस तारखे कमळाचेर वोट मारचे म्हणून अँड आय रिअली थँक प्रेस मिडिया फॉर कमिंग अँड यू नो कवरिंग दीस स्मॉल इव्हेंट आय विश बाब महेश ऑल द व्हेरी बेस्ट ही इज यंग अँड एनर्जेटिक आणि सरपंच ऑफ शिओली मानना ऑल द पंचायत आ एंड अँड ऑल द पीपल आ देर हिम या न्यू फेस अँड ऑल द पेंडींग वर्क एज फार एज जिल्हा इज कन्सर्न आमचे एक्स मेंबरांनी बरे काम केले आहात के ते फुडे ओरतो आणि आय रिअली वीश हीम एन बाब नारायण मांद्रेकर ऑल द व्हेरी बेस्ट गॉडनेस थँक्यू तुमच्या सगळ्या स्वागत करताना जमा झा टाइम काढून आयज हो म्हाका लागून खरं स्पेशल दीस की ह्या आम्ही खूप खटपट केली आणि आयज दिसता की माझे ते ड्रीम असले ते खर रियलिटीन आयले हे जे एकच सांगले हा देवाचे उपकार मानता तसे माझे कार्यकर्ते माझे आहा माझे सरपंच माझे पंच माझे जो पंचायती चारू असा त्यांचे हा देव बरे करू म्हणत आणि माझ्या बरोबर आणि वडा सपोर्ट म्हणजे जो सदांच तो दिलेला मॅडम तिच्या अंडर कामं केली तिका जर तुम्ही सगळ्यांनी पहिले असा आणि हीच कामं आम्ही फुडे वरपी ही आणि स्टेप सरलेली असा पाच वर्ष हा पंचायतीत काम केलेलं असं सरपंच सॉरी पंच, पंच मेंबर आणि डेप्युटी सरपंच असं आता माझी मम्मी असा ती तेच कार्य करता का जे हा का, कामे कार्य करून पुढे सल्ल पहिले हा तुमच्याकडे एक रिक्वेस्ट करता की जो ट्रस्ट पहिली दिल्लो असा म्हणून दोन मी इलेक्ट करून हाडले पंचायतीत माझी माझी मम्मी हाडला तुम्ही आणि हेच्या पुढे हा अशीच अपेक्षा करता की तुम्ही मला झेडपीक सपोर्ट करतो आणि हा हे जे कार्य असं जे आमचे वडले कार्य आहे कळ ते हा ट्राय करतो फुलफील करार पंचायती घेऊन हा काम करू सोता तसेच आमचे पंच मेंबर सरपंचाक घेऊन तसे आमचे मेडमी घेऊन आणि हा एक सांगू सुद्धा की ही आय जी मला जी जे पी तिकीट त्याचे उपकार हा जो ऑनरेबल आमचा सी एम सावंत पार्टी प्रेसिडेंट दामू नाईक तसंच आमचा तनाडे भाई असा यांच्या सगळ्यांना सपोर्ट केला असा आणि त्यांच्यानी ख तरी माझे विश्वास दौरला म्हणून ही तिकीट म्हाका तेंच्यान दिल्ली असा आणि हे तिकेटीचं इजो इजो रिस्पेक्ट हा दवरतलो आणि हे माझे मिशन कॅरी कॅरी फॉर करतलो हांव एलोंग वीथ पंचायत मेंबर एलोंग वीथ माय पब्लीक शिवलकारांक घेऊन तशें हांव आमचे जे पंचायत इतले इतके पहिली असली हा रिक्वेस्ट करता म्हाका सपोर्ट करचो आणि हे जे कार्य हा ते सगळे फुडें सरन हे कार्य हा ते आम्ही कंप्लीट करचे थँक्यू या कार्यक्रमाचे मुखेल सोयरे एम एल एका शिवलेचा कॅन कॅन्डिडेट आमचं इश्ट बाप, महेश गोयकार सगले पंच सरपंच तसेच प्रेस मि चौडांचं देव बरे करू म्हणटा तुम्ही वयता ती लाव ही कवरेज सगळल्या सगल्याच्या मदीं पावयता तशेंच पंच सरपंच डेप्युटी सरपंच इतकेत महेश तुज्या वांगडा ना तरी जे सोशल सर्वीस करतात सोशल सेवक जे सगळे लोक जाणते ते हिंदू कॅथलीक मुस्लिम सगळ्या कास्टाचे ते सगळे तुझ्या वांगा आू ह्या खंयच्या खंच्या भिय ही बोडकां त्यांची अजून काय थरना बोडका फक्त बोगो मारूनच उरली हा फुले खूप किंवा उलोवं आहे पण हा उलयना हा इतल्यानंत सांगता तू तुझे कसले टेन्शन घेऊ नका फक्त तू काम कर तुझ्या लोकांमधी पावपाक अजून थोड्या तुका तुझा फेस खबर ना भू करून वाशेल साईड कामुल्ली साईड ही स्टार्ट पहिली कर तू आणि पुढे किंवा ते सगळे पो ऑल द बेस्ट म्हणता आणि माझी उतर समज सगळ्यात गोयकारांना कारण गोचं फेस आमचं सगळ्यांक राखता आज आम्ही सातेरी देवळाकडे येऊन सा, बीचे कॅम्पेनिंग स्टार्ट कर आणि आमचा कॅन्डिडेट डिक्लेअर झाला बी जे पीचो महेश गोवेकर आणि ह्या फंक्शना वडा असा ऑनरेबल एम एल ए डिलालाल उभा मॅम आमचे सरपंच रेशल मॅम दीपा मॅम असा अम्छ आमचं अमित बाब बाकीचे डेप्युटी सरपंच पंच मेंबर्स आणि आमचे प्रभारी स्पेशली बीजेपीचे स्टेट जे कमिटीचे प्रभारी किशोर असनोळकर भाई तसंच आमचा युथा अध्यक्ष विनय आणि समस्त आमचे मेंबर्स सपोर्टर्स आज आम्ही अपील करतात कॅन्डिडेट आमकां पार्टीन एक बरो एक बरो सारको सक्षम कॅन्डिडेट दिल्ली असा आणि बीजेपीचे काम जसे आमच्या आमदारान ह्या वाढारात जे केले असा आम्ही एक्स्पेक्ट आमचे तिनूय पंचायती प्लस कामोल्ली पंचायती वडा अस महेश बाब हे काम फुडे बऱ्या भाषे व्हरतलो आणि सगळ्यांक अपील करता की फुडे सरचे आमच्या बऱ्या बऱ्याभशे वोट करचे एक, एक जिद्दी कॅन्डिडेट असा तरी आमच्या वाटारांनी जे काम केले आहे ते आणि फुडे बऱ्या भाषे व्हरतलो थँक्यू ग्रामदेवता नमन करून आजचे कॅम्पेनची सुरुवात केली असा बी जे पी कॅन्डिडेट महेश गोयकर दिल्लो आणि आणि आमच्या सडिया पंचायती तर्फे हा सगळ्यां मागता की महेशाक सगळ्यांनी वोट करत आणि तसेच हा शिवलकारांक सगळ्यांक मागता की आमच्या महेशाक वोट करून जिकोन हाडपचं कारण की हे न्यू फेस आणि यंग जनरेशन आणि हे जेडपीचे इलेक्शन असं पण जे जेडपीन खूपशी कामं केली आपण ह्याच्या पुढे आणि बरी कामं करण्याची अशी आशा करता आणि हा सगळ्यांकडे एक अपील करता की ते महेश गोयेकरांना जिखून हा तुमक ह वेलकम करता तशेंच हांव कॉंग्रेच्युलेट करता आमचो झेडपी कॅन्डिडेट बाप महेश गोयकर हो आमचो एक डायनामीक कॅन्डिडेट आसा आणि न्यू फेस आमका सरकारान दिल्ली आसा हांव थँक्यू आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंतजी तशेंच आमचो पार्टी अध्यक्ष दामूभाई आणि सगळे पार्टीचे जितले आमचे कार्यकर्ते त्यां थँक्यू म्हणटा की आयचो बरं आमकां हांगा लाबून दिला म्हणून तसेच हा युवा मोर्चा तर्फे सगळ्या शिवोले मतदारसंघाचे युताक रिक्वेस्ट करता की आमची दोन्ही झेड पी सीटा जी आहात ती बहुमतान निवडून हाडची अंजुना तसेच आमचा शिवोले थँक्यू मूळ धर्तरी शिवलचे मूळ देवाचे सातेरीचे स्थान असा आणि आज राव मेळपाचे म्हटल्यार फर्स्ट ऑफ ऑल आय वूड लाईक टू थँक मॅडम डिलायला लोबो तसेच आमच्या बी जे पीची पार्टी त्यांच्यानी आयज आणि अलाँग विथ मी माय पंचायत कली तसेच सोडियांचे मांनाचे सरपंच तसे ऑल डेप्युटी सरपंच ऑल डिग्नेटरीज ऑफ आर बी जे पी पार्टी आमचे सगळ्या गावच्या म्हणजे शिवलच्या लोकांना हा मागता की आज आमच्या बी जे पी पार्टीन न्यू कॅन्डिडेट आणि बरो यंग कॅन्डिडेट असं दिल्लो असा महेश गोवेकर आणि आमची पंचायती तर्फेसून आम्ही सपोर्ट आमच्या कॅन्डिडेटाक महेश बाबा करता तसेच हा सगळ्या ओशेलकारांक आणि शिवलकारांक मागता की तुमचे जाता तितके सगळे वोट म्हणतात ते आमच्या महेशक दिवचे आणि त्यांना खूप मतांनी निवडून हायचे म्हणून थँक्यू व्हेरी मच आज सात्री धरून आयज आज कॅम्पेनिंग स्टार्ट केला हा ऑल द बेस्ट महेश्रेट्युएट करता की आणि तशीच मॅडम डेला ही आमची असा माना पंचायत सडे पंचायत आणि ओशेल पंचायत आणि कामोले पंचायती चारू पंचायतीचे सरपंच मेन म्हणजे महेश वांगडा असा डेप्युटी सरपंच असा तसे पंच मेंबरूय असा तशी जनता असा कित्याक महेश एक फेस असा लोकांनी एक बहुमतान त्या निवडून हाडचो कित्याक त्यांनी मानना पंचायतीक एक डेप्युटी सरपंच म्हणून काम केले असा त्याची कारकिर्दीत त्यांनी बरी बरी कामं केली त्याच्या आपल्या वाड्यात आणि हा तसेच आता महेशाकडे मागता की आता तुको चान्स मिळाला बाकीच्या गावांनी काम करत जी संधी तुम्ही बरोबर घेऊची आणि सोनेकर चे संधीचे भारत माता की भारतीय जनता पक्षाचा वैश तू मागे बडो